सर्व ग्रामस्थांनी या भागातली सर्व जनता आपलं आपला त्याग आपण केलेलं कर्तृत्व आयुष्यभर जात राहील अशी मी आपल्याला माहिती देतो आणि यानंतर गिरदेवजींना विनंती आहे आपण आपला प्रमुख मनोग त्या ठिकाणी करावा आदर जोरदार दहा वर्षाने गिरदेवजीचं स्वागत करूया

पुढे वर बोलण्याचा माझा पहिलाच हे आहे त्यामुळे थोडंफार काही चुकलं वगैरे किंवा काही चुकीचे वगैरे शब्द गेले तर मला मी तुमची सुरुवातीलाच माफी मागतो तुमच्या वर्ष खूपच लहान आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे असं मला वाटलं की यश म्हणजे आता या सिच्युएशन असं मला वाटलं की परीक्षा वगैरे पास करणं सोपं असते आणि या सगळ्या गोष्टी सगळ्या हँडल करणं खूपच अवघड असते असं मला वाटतं आणि यंगे ग्रामस्थांनी ऍक्च्युली मला रिझल्ट लागला बावीस तारखेला सुहासदा वगैरे सर वगैरे अजिदार वगैरे फोन केला मला कि गावाला थोडं नियोजन करण्याची संधी द्या ठीक आहे काय तुमचा दिवस आता म्हणजे काय जोर आता याच्या आधी बघितले की भरपूर झालं सत्कार वगैरे झाले आहेत पण स्वप्नात सुद्धा देखील मी असं कधीच इमेजिन केलं नव्हतं कि इतक्या मोठ्या प्रमाणात लोक येते आणि इतक्या मोठ्या प्रमाणात सत्कार होईल माझा मी अमगे ग्रामस्थांचा आयुष्य या गोष्टीसाठी ऋणी राहीन आणि मी एक आशा व्यक्त करतो की दरवर्षी आम्हाला असे पुन्हा पुन्हा मिरवणूक काढायची यमजे ग्रामस्थ एमगे गावातील विद्यार्थ्यांनी संधी द्यावी असं मला एक मनापासून खूप वाटतंय कारण अमगे गावाने का आतापर्यंत दहावी केंद्रात म्हणा बारावी केंद्रात म्हणा खूप सारे टॉपर विद्यार्थी दिलेत आणि यापुढेही अमेरिके गावातील विद्यार्थ्यांनी चांगले काम करत राहा असं मला वाटतय आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे मेन मुद्द्याकडे येऊयात सर्वांना उत्सुक म्हणजे ऐकायची प्रिपरेशन किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी तर पहिले ते सातवी पर्यंत म्हणजे माझं शिक्षण जिल्हा परिषद शाळा केंद्र शाळा विद्यार्थी मध्ये झालंय त्यानंतर पहिली दुसरीच्या आमच्या वर्ग शिक्षिका बळी मॅडम तिसरीच्या वर्ग शिक्षिका मोरे मॅडम चौथीच्या वर्ग शिक्षिका शिंदे चार मॅडम पाचवी सहावी सातवीच्या वर्ग शिक्षिका जाधव मॅडम आठवी नववी दहावीच्या वर्ग शिक्षक आपल्या कोवासर गावातले खूप चांगलं मोलाच चा सहकार्य लाभलं मला आणि माझं नेहमी असं ओपिनियन आहे चांगल्या शिक्षकांच्या शिवाय चांगले विद्यार्थी घडूच शकत नाहीत आणि आम्ही ज्यावेळी प्राथमिक शाळेत होतो त्यावेळी शिक्षकांची जितकी तळमळ होती त्यांना असं वाटायचं की विद्यार्थी जितक्या पुढे जायला पाहिजे जी ती तळमळ होती म्हणजे माफ करा मी आउट ऑफ द कंटेक्टन म्हणजे घेऊन होता माझ्या हे शब्द पण मला असं वाटतं की ती तळमळ सध्या शिक्षकांच्या मध्ये थोडी दिसत नाहीये कारण विद्यार्थी एकटा घडत असतो शिक्षक मात्र पूर्ण जनरेशन घडवत असतात मी सर्व शिक्षकांना आव्हान करतो की माझ्यासारखे लाखो विद्यार्थी तुम्ही घडवू शकताय तुम्ही ठरवलं तर जगाचा काया पालन करू शकता पालकांच्या नंतर खूप मोठी व्यक्ती कोण असतील तर ते शिक्षक आहेत सो माझ्या सर्व शिक्षकांना मी खूप खूप आभारी आहे आणि सर्व शिक्षकांना आव्हान ही देखील आहे की खूप तळमईनं जिद्दीनं सर्व विद्यार्थ्यांना शिकवावं त्यानंतर ऍक्च्युअली माझं अकरा वाराचं कॉलेज सुरत विद्यार्थी जुनियर कॉलेज मुरगुडा झालं ऍक्च्युली खूप डिफिकल्ट सिच्युएशन होती अकरा वाराला ऍडमिशन घेणं सुरतला थोड्या वेळ देवचंद ऍडमिशन घेतलं त्यानंतर थोड्या वेळेस मुरगड देवीला पण गेलो खूप जास्त भीती वाढावायची आणि मग ती त्या शिवराज पण मला ऍडमिशन देताना सुरुवातीला नकार देता मग त्रिपेवाडी सर केली ऍडमिशन घ्यायला वगैरे शिवराजरे पण मला ऍडमिशन दिलं त्यानंतर अकराव्या बारावीला चे आयटीबल ट्रस्ट आणि राजेंद्र आजार यांनी मला मार्गदर्शन केलं आर्थिक मदत केली त्यानंतर सीईटीला चांगले मार्क पडले असं वाटलं नव्हतं की सीआय सारख्या चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळेल मग मुद्दा हाच की सीआयपी सारख्या नामांकित कॉलेजमध्येच हे एक्सपोजर भेटते सर्व विद्यार्थ्यांना मी आव्हान करतोय की सर्वांनी म्हणजे बघा म्हणजे माझं ओपिनियन व्यक्त करतो सर्वांनी अकरावी बारावी सायन्सच करावं सायन्स किती इतकी तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप करते त्या प्रमाणात आर्ट्स किंवा कॉमर्स करत नाही असं माझं वैयक्तिक ओपिनियन आहे आउट ऑफ कंटेक्ट म्हणजे घेऊ नका या गोष्टी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कॉलेजमध्ये ऍडमिशन झालंय आणि कॉलेजमध्ये असताना मला फाउंडेशन फॉर एक्सलन्स आणि टाइम्स ऑफ इंडिया यांनी दोन सीएसआर थ्रू वार्षिक चाळीस हजार प्रत्येकी चाळीस हजार स्कॉलरशिप प्रोवाइड केली स्कॉलरशिप देत असतानाच मी सुद्धा स्कॉलरशिप मध्ये कॉलेजच्या कमवाणी शिका योजनेमध्ये एका तासाला साठ रुपये मला देत असायचे मी काम करत होतो त्यावेळी सो जितकं जमल तितकं काम करायचं कारण थोडं नाश्त्याचं वगैरे पण खर्च करायचं होता आपल्याला सो त्या गोष्टी केल्या पण मी आमच्या कॉलेजमध्ये बोललं नाही मग अक्षय जी वळ अक्षय आमच्या कॉलेजमध्ये सिनियर आहे पण आता अक्षयच म्हणतो त्याला आणि म्हणजे काय म्हणजे अक्षय मध्ये आता त्यामुळे ठीक आला आणि अक्षय माझा ऑर्गनायझर होता काय क्लेटचा म्हणजे तीनशे शिकवायचा आम्हाला सिनियर होता पण ऑर्गनायझरचं रूपांतर मैत्रीत झालं मैत्रीचं रूपांतर भावामध्ये झालं अख्ख्या सख्या भावासारख्या मला वागणूक दिली म्हणजे माझे पेपर वगैरे व्हायचे अक्षय आणि वहिनी अक्षय आणि वहिनी माझ्यासोबत जेवायला वगैरे यायचं कारण युपीसीच्या प्रेफरेशन जर्नी मध्ये थोडा एकताच प्रवास असतोय कारण झगडण्या सक्सेस मेनी बट स्ट्रगल ला कोणी जवळ करत नसते सगळ्यांना आव्हान हेच आहे की जे विद्यार्थी झगडत आहेत त्यांना समाजाने उचलून घेतलं पाहिजे म्हणजे भरपूर शिक्षकांनी काहीतरी आव्हान केलं असं मला वाटतं म्हणजे कोणीतरी मला ऍक्च्युली फोन केला होता मला मॅडम कुणी फोन केला होता माहित नाही त्या म्हणाले की सातवी पर्यंत विद्यार्थी चांगला असतो किंवा दहावी पर्यंत विद्यार्थी चांगला असतो पण त्या विद्यार्थ्यांचं पुढे काय होते हे शिक्षकांच्या थोडस विसरून जातंय असं म्हणजे त्यांनी व्यक्त केलं मला शिक्षकांना एवढंच आव्हान आहे की मानसिक सपोर्ट म्हणा किंवा आर्थिक सपोर्ट म्हणा जितक्या तुम्हाला जमेल तितका तुम्ही चांगल्या विद्यार्थ्यांना करा कारण शेवटी विद्यार्थी घडला तर समाज घडतो समाज घडला तर देश सुधारतो आता टू तुम्हाला युपीएससी प्रिपरेशन म्हणजे युपीएससी करायचं दोन हजार सतरा मध्ये सीए मध्ये एकाच वर्षी पंधरा विद्यार्थ्यांचं युपीएससीच्या फायनल मध्ये सिलेक्शन झालंय मला असं वाटलं की आपल्या सगळ्या माझ्यासाठी झालेली पोळ वगैरे घेतले नाही माझ्यापेक्षा काहींचा सीजीबी कमी पण होता मग थोडं असं वाटत की आपण तयार करू शकतो लहानपणापासून थोडं प्रशासकीय अधिकारी व्हायची अशी इच्छा होती पण युपीसी वगैरे करायचं हे नक्की माझ्या कॉलेजमध्ये सीएबी मध्ये असताना थर्ड इयर फोर्थ इयर लागलं सो मग त्यावेळी थोडं एनसीआय वगैरे वाचायला चालू केल्या गावाकडच्या मला थोडं असं वाटत असतं की थोडं इंग्लिश वगैरे वीक आहे माझं दहावी पर्यंत शिक्षण मराठी मीडियम मधूनच झालंय आणि आता मला सार्थ अभिमान वाटतोय आणि महाराष्ट्र शासनाने मराठीच्या उद्यानासाठी अजून चांगली चांगली पावलं घेतली पाहिजे असं मला नक्की आणि खूप मनापासून तळमळीन वाटतंय आणि शासनाने जिल्हा परिषदच्या शाळांचं सशक्तीकरण करायला पण पाहिजे असंही मला वाटतंय कारण सध्याची जिल्हा शाळांची परिस्थिती फक्त आमच्या दोन दोन तुकड्या असायच्या आधी तीन चार तुकड्या असायच्या अध्यास त्या एक पण म्हणजे तुकडी भरत नाहीत विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेमध्ये राहतात सर्व पालकांना एक जितक्या तळमळीनं जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक शिकवतात तितक्या तळमळीने इतर हायस्कूल किंवा कॉलेजचे शिक्षक शिकवतात म्हणजे हे माझं पर्सनल ओपिनियन आहे कुणी कॉर्पोरेट वगैरे एज्युकेशन मॅन्युजन वगैरे माझा आउट <coughs> ऑफ कंटेंट घेऊन आहे शोधात येतील सगळेजण सो मला असं वाटतं की माहिती तितक्या तळमळीनं तितक्या चित्तीनं जिल्हा परिषदेच्या शाळांच्या शिक्षकांशिवाय इतर कोणते शिक्षक शिकवत असं मला वैयक्तिक वाटत नाही सो मला असं वाटतं की त्यांचं सशक्तीकरण झालं पाहिजे मार एप्रिल त्यानंतर लॉकडाऊन मध्ये मध्ये जॉब केला पोस्ट वन मन म्हणून गंगापूर ब्रांच ऑफिसला गारगोळी सब डिव्हिजनच्या अंदर थोडं ऍक्च्युअली काय आले माझ्या पोस्ट मास्तरने थोडस पैशांचा आर्थिक गडबड केली आणि त्यानंतर थोडस इशू झाला त्या म्हणजे मी थोडं सुरुवातीला जॉईन केलं होतं पहिलेच ऍक्च्युअली नोकरी होती माझी आणि कसं हँडल करायचं काय माहिती होतं मला त्यावेळी गारगोळी सब त्यांनी मला जरा मदत केली हँडल डिव्हिजनच्या एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये युपीएससी साठी क्लास जॉईन करायचा माझा निर्णय होता क्लास जॉईन करण्याचा माझा मेन हेतू हाच होता की आयुष्यामध्ये दोन तीन वर्ष प्रिपरेशन केल्यानंतर असं रिग्रेट नाही झालं पाहिजे की यार क्लास लावला असता बरं झालं असतं थोडं चांगलं प्रिपरेशन करू शकलो असतो सो so, समजा तुमची फायनान्शियल स्टेबिलिटी असेल घरची मागे थोडा बॅकअप असेल जसा माझ्यासाठी माझा भाऊ होता किंवा अक्षय होता आणि वहिनी होते तसं तुमच्यासाठी एक दोन गोष्टी एक दोन लोक असायला पाहिजे ज्यांना म्हणजे तुमच्यापेक्षा तुमच्यामध्ये जास्त विश्वास असेल की या काहीतरी करून दाखवू शकतो या दृष्टिकोनातून तुम्ही दोन हजार एकवीस मध्ये दिल्लीला गेलो दोन हजार एकवीस मध्ये दिल्लीला गेलो तर दिल्लीमध्ये नेक्स्ट नावाचा क्लास जॉईन केला वर्ष फाउंडेशन बॅच केली तिथली दोन हजार बावीस मध्ये पहिला अटेम्प्ट पण पहिली झाली नाही पण ठीक आहे पहिले ते असते माझी आणि माझे नेहमी ओपिनियन असते की कोरोना काळात तीन चार अटेम्प्ट लागतात प्रिपरेशन करायसाठी सो पुन्हा त्या पिरियडमध्ये मध्ये सहा दिल्लीमध्येच राहिलो दिल्लीमध्ये परिस्थिती म्हणजे खूप खराब परिस्थिती खूप जास्त गर्मी आणि खूप जास्त थंडी लाईट बिल येऊ नये म्हणून आम्ही एसी लावायचं नाही कारण अरविंद केजरीवालच्या कृपेने आम्हाला दोनशे तीनशे युनिट फ्री इलेक्ट्रिसिटी मिळायची सो तीनशे पेक्षा जास्त युनिट झालं की खूप जास्त बिल यायचं तेव्हा आम्ही एसीच लावायचं नाही सो मग ते थोडं झालं त्यानंतर मग थोडं त्या मेन वाय त्या काळामध्ये थोडस मेनशी प्रिपरेशन केलं माझा जो मित्र जय पाटील यांचे आजोबा बीके पाटील सर यांचे विद्यार्थी अजित शहा यांनी मला क्लास लावण्यासाठी दोन लाख पस्तीस हजार रुपये रोख रक्कम माझ्या मध्ये एका कॉलवर जमा केली आणि त्यांनी माझ्याकडे कोणतंही आश्वासन घेतलं नाही की हे परत करायला पाहिजे किंवा काही करायला पाहिजे मी अजित शहा सरांचा मनापासून खूप खूप आभार आहे अजित शहा साहेब नसते किंवा बेटी बाई सर नसते तर आज गरजेवला असता पण आय पी एस गरजेवलोने असला नसता असं मला वैयक्तिक वाटतंय त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये मी पुण्यातल्या ज्ञान प्रबोधिनीमध्ये ऍडमिशन घ्यायचा विचार केला बरेचसे माझे सिनियर पुढे अभ्यास करत होते म्हणजे आशिष पाटील म्हणा प्रतीक फाळके म्हणा प्रांजल म्हणा सॅम म्हणा सौर्या म्हणा श्रद देशपांडे म्हणा मग ऍक्च्युली प्रांजल आशिष पाटील वगैरे बोलल्यानंतर फाळकेला वगैरे बोलल्यानंतर असं वाटतं की पुण्यामध्ये ज्ञान प्रबोधन इतकं युपीएससी च प्रिपरेशन करण्यासाठी फार इन्वॉर्टमेंट नाहीये मग थोडं ज्ञान प्रबोधीमध्ये म्हणजे ज्ञान प्रबोधन मध्ये ऍक्च्युली ऍडमिशन मिळवणं म्हणजे खूप टफ जॉब आहे म्हणजे खूप ते सर आणि सविता कुलकर्णी मॅडम वर ऍडमिशन दिलं जाते सरांनी माझी मुलाखत वगैरे घेतली माहिती क्लिअर झाले नव्हती पण सरांनी काय ऍडमिशन दिलं आणि भरपूर वेळा सरांनी प्री क्लिअर झालेल्या मुलांना आहे सो त्यातच मला ऍडमिशन दिलं मला एकदा आश्चर्य झालं भरपूर कोण मला पण विचारायचं तुला ऍडमिशन द्यायला काय माहिती विकू सरांनी माझ्यामध्ये काय बघितलं होतं त्या काळात दोन हजार तेवीस मध्ये परत दुसरा अटेम्प्ट दिला जे दोन हजार बावीसच्या अटेम्प्ट मध्ये माझ्याकडून पीवायक्यूचं अनालिसिस राहिलं होतं ते चांगल्या प्रकारे केलं एस एफ जी म्हणजे फोरमयाची एस एफ जीची जी लेवल वन टेस्ट के सिरीज केली त्यानंतर दे मग दिल्या चार पाच क्लासेसच्या म्हणजे व्हिजन म्हणा फोरम म्हणा नेक्स्ट आय एस म्हणा किंवा अजून थोडं फोरम म्हणा म्हणा वाजीराम म्हणा नेक्स्ट आय एस मला त्यांच्या मॉक वगैरे टेस्ट दिल्या दोन हजार तेवीसला मॉकला वगैरे चांगला स्कोर यायचा त्यानंतर दोन हजार तेवीसच्या फ्रीमध्ये सिव्हिल सर्व्हिसेसची फ्री पण निघाली आणि फॉरेस्ट सर्व्हिसेसची पण फ्री निघाली पण मिनिव मला सब ऑगस्टमध्ये डेंगू झाला या सर्व काळामध्ये माझे आरोग्यासाठीचे फर्स्ट रिस्पॉन्डर म्हणजे भारत डॉक्टर असायचे मला खूप जास्त आजारी पडायचो मी आणि डॉक्टरना खूप जास्त त्रास दिलाय त्याचं डॉक्टरांची मी दिलगिरी व्यक्त करतो सर्दी जरी झाली मी बाहेर डॉक्टरांनी फोन केला डॉक्टर साहेब जरा कसा खराब झाला जरा बघा की जरा तर मला खूप जास्त सहकार्य केले डॉक्टरांनी आणि त्यानंतर डेंग्यू जाणार डॉक्टरांनी पप्पांना सांगितले त्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की गावाकडे या रामशा डॉक्टरांच्या ऍडमिट झालो दोन हजार तेवीसची मेन्स दिली सीएसई ची सप्टेंबरमध्ये नोव्हेंबरमध्ये फॉरेस्टची मेन्स नागपूरला दिली सीएसईची मेन्स होईल का नाही याची मला काही गॅरंटी नव्हतीच ना झालीच नाही म्हणजे पास झालोच नाही पस्तीस तीस पस्तीस मार्कांना माझी मेन्स राहील पण फॉरेस्टची मेन्स क्लिअर होईल म्हणजे मला अशी आशा होती माझी खूप चांगल्या मित्र निशांत आणि अक्षय वडे याची मेन्स क्लिअर झाली होती खूप जास्त वाईट वाटलं ते पंधरा दिवस खूप जास्त डिप्रेशनमध्ये गेलो पण असं वाटलं होतं की लीड राहू दे पण ऍटलीस्ट इंटरव्ह्यूचा कॉल येईल असं वाटलं होतं मला वैयक्तिक पण आलं नाही ऍक्च्युली खूप वाईट वाटलं मला पण मग त्यानंतर निशांत वगैरे सांगितले की पुन्हा एकदा दोन हजार चोवीसच्या प्रिम तयारी केली प्रेमचा रिझल्ट लागल्यानंतर ऍक्च्युअली मला आनंद होण्यापेक्षा जास्त वाईट वाटलं होतं वाट कारण सीएसई ची प्रेम निघाली होती आणि फॉरेस्ट ची प्रेम निघाली नव्हती तर मला वाटते खराब झाला आणि मला शिवा दिल्या होत्या साऱ्या माझी प्रिंट नाही निघाल्या रडा लागलेस तू आणि तुझी प्रिंट निघून पण तू रडा लागलेस म्हणून मला शिवा दिल्या होत्या सो मग ते कारण ते मी थोडं सिच्युएशन पण तशी होती जॉब हवा होता थोडं म्हणजे घरून त्रास वगैरे हो नव्हता का प्रेशर वगैरे हो नव्हतं म्हणजे स्वतः स्वतःला लाज वाटत राहत्या की की दोन तीन वर्ष झाल्यात जॉब वगैरे पाहिजे आता सो मग हॅलो सो मग जॉब वगैरे पाहिजे असं मला वाटत होतं नक्की वगैरे फॉर्म भरला होता सीएपीएफ ची मे दोन हजार चोवीस ची फ्री दिली फ्री निघाली मध्ये फ्री दिली पुन्हा एकदा मला ऑगस्टमध्ये डेंगू झाला मागच्या वर्षी माझे पंधरा दिवस गेले होते नशीबाने डेंगू झाला होता पण यावेळी मला सहा दिवसच गेले माझे ठीक आहे म्हणजे चांगलं झालं म्हणायचं मग जी एस सी पेपर आल्यानंतर मला असं वाटलं की ठीक आहे या वर्षी तरी इंटरव्ह्यूचा कॉल येतोय ऑप्शनलचा पेपरवर माझा स्ट्रॉंग पॉईंट होता तो पण गेला चांगला गेला चांगला कॉल केला होता मागच्या वर्षीपेक्षा बेटर रिप्रेझेंटेशन केलं होतं ऑप्शनलचा पेपर टू लिहिला आणि माझ्या जी उत्सुकता होती की या वर्षी इंटरव्ह्यूचा कॉलेज झालं ते सगळीच निघून गेली कारण ते परिस्त मला आणि मला ऍक्च्युली कळालंच नाही की आता काय करायचं पाहिजे खूपच हेरमोर झाला तरी ठीक आहे म्हणजे सीएपीएफ ची मे प्री दिली ऑगस्टमध्ये म्हणजे ची फ्री निघालीच दिवशी असतं ऑग ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सीएपीएफचं फिजिकल झालं मेडिकल झालं त्यानंतर डिसेंबरमध्ये नऊ दहा डिसेंबरला सी एसईचा रिझल्ट लागला दिवशी आम्ही डी वाय पाटील मध्ये पप्पांचे किडनी स्टोनचं ऑपरेशन करायला हॉस्पिटलमध्येच होतो म्हणजे असं मला वाटत नाही की तुम्हाला सर वाटतात म्हणजे हे माझं पर्सनल कुठून तुम्हाला ज्या ज्यावेळी वाटेल की आयुष्यातले सगळे मार्गाचा संपत आलेले आहेत मला वाटतं की देव त्याच क्षणी तुमच्या वाट्याला यश घालत असतो सो अशा सोडली नाही पाहिजे होप्स कायम राखले पाहिजे कारण होपच्या त्या दोऱ्यावर जग अवलंबून आहे आणि जग टिकलेलं आहे वीस डिसेंबरला इंटरव्ह्यूचं शेड्यूल आलं आणि मला असं कळालं की माझा इंटरव्ह्यू वीस जानेवारीला आहे मग सगळ्यांना म्हणजे अशी फाटली कारण एक महिन्यामध्ये युपीएससी ची इंटरव्ह्यूची तयारी म्हणजे खूप त्यावेळी आपल्याला जर काय माहित नसतं ऍक्च्युली मग निशांत ऍक्च्युली माझा कॉन्स्टंट टच होता निशांत ऑलरेडी दोन इंटरव्ह्यू दिल्यात कोमल पण इंटरव्ह्यू दोन इंटरव्ह्यू दिल्या सगळ्यात मोठं म्हणजे मेनशी प्रिपरेशन करताना मी निशांत आणि कोमल कोमल फडतरी म्हणून माझ्या मध्ये तिची मैत्रीण आहे तिघांनी आम्ही खूप चांगला अभ्यास केला होता मेन्सचा रिझल्ट लागतं मला असं वाटलं होतं काय कोमलचं होईल माझं माहीत नाही पण कोमलचं तरी शो श होईल असं वाटलं होतं आणि देखील तिचं झालं नाही खूप वाईट वाटलं मला कारण तिचं ऍक्च्युली असं तिचं असं असायचं की आम्ही थोडं निष्काळजीपणे करायचो रायटिंग करताना कोमलचं असायचं की तिला बोर झाली की पेपर लिहायचे मग आमच्यावर थोडं प्रेशर यायचं आयोग कोंबलला दोन तीन पेपर लिहिलेला आपण तर पेपर लिहिल्या मग तिच्या निमित्त पेपर तर लिहिलं आम्ही मग पण मग ते झालं की मग नंतर माझ्या इंटरव्ह्यूच्या गायडन्ससाठी कोंबडाने निशाने खूप चांगली मदत केली आपल्या गावाकडच्या मुलांना ऍक्च्युअली म्हणजे ड्रेस कोणता घालायचा ब्लेझर घ्यायचा बद्दल काही थोडी कल्पना नसते कधी काय घातलेलं नसते काय नसते युनिक अकॅडमीचे प्रवीण चव्हाण सर यांच्याकडे गेलो मी त्या दिवशी नाईट पॅन्टवरच भेटायला गेलो सरांनी मला सांगितले की ड्रेस कोणता घालायचा पॅन्ट कोणत्या कलरची घालायचं ब्लेझर कोणता घालायची दाढी घेऊन करायची ट्रिम करायची की ब्लेड मारायचं हेअरकट केवढा करायचा शूज कोणते घ्यायचं शू बाहेर म्हणून असतात ते ते होऊन येऊन सारखे शू घालत जा कोटची सवय नसते म्हणून कोट पण घालत जा कारण थोडं ऑकवर्ड फील व्हायला चालू होतं आपण घातलेलं नसते कधी नसे जे बारीक बारीक गोष्टी जे सिली गोष्टी सगळ्यांना सिली वाटत असतात कारण त्या गावाच्या पोरांना सिली नसतात त्या सगळ्या गोष्टी सांगायचं काम मी प्रवीण सवल सरांनी केले मग पाच सहा जानेवारीला वटलांचं जा ऑपरेशन झालं आहे ॲक्च्युली मग पप्पांना ऑपरेशन थेटरमधून बाहेर काढल्यानंतर मग दोन हॉस्पिटल कोल्हापूरमध्ये ऑपरेशन झालं पप्पांना आय सी यूमध्ये ठेवून मी त्या दिवशी ताजी आणि दिदी वगैरे हॉस्पिटलमध्ये मी दिल्लीला गेलो पुण्यामध्ये मॉक दिला दिल्लीला गेलो दिल्लीमध्ये चार पाच मॉक दिले वीस जानेवारीला माझा इंटरव्ह्यू होता ॲक्च्युली इंटरव्ह्यूच्या त्या प्रिपरेशनमध्ये मी दिल्लीमध्ये माझा मित्र विलासमोर याच्या रूमवर होता सांगायला खूप अभिमान होते खूप जास्त थंडी होती स्वामी म्हणजे सुमित स्वामी म्हणा तेजा म्हणा किंवा विलासन इंटरव्ह्यू होईपर्यंत म्हणा स्वतःच ताट पण घासू नाही दिलं का गार पाण्यात हाल घालशील आजारी पडशील <स्थाँगाँ> सो म्हणजे आयुष्यामध्ये आयुष्याच्या चांगल्या वेळावर चांगले मित्र भेटत गेले म्हणजे ही मला वाटते की देवाला माझ्यासाठी दिलेली खूप चांगली देणगी होती मी ज्याने इंटरव्ह्यू माझा असे आफ्टरनून सेशन मध्ये होता दिनेश दास सरांचा बोर्ड होता मला ॲक्च्युली जर कसा आहे दोन एक मिनिट नाही मला वाटतं एक मिनिट आधीच कळते तुम्हाला की बोर्ड कोणता आहे गेलो सरांनी मला माझ्या पोस्ट ऑफिसबद्दल थोडं क्वेश्चन विचारलं एका बोर्ड मेंबरने मला ओ केबद्दल माझं तुझं ओपिनियन काय विचारलं मी त्यावेळी सरांना सांगितलं की सर पीओ के इज इंटिगल पार्ट ऑफ इंडिया क्रिटिकल फॉर इंडिया इंटिग्रिटी आणि सोन्टी म्हणजे पाक ऑक्युपैन काश्मीर हा भारताचाच भाग आहे मी त्यांना सांगितलं एकदम विश्वासाने थोडं लो हाय पिचमध्ये त्यानंतर एका बोर्ड मेंबरने मला विचारलं की तुझी हॉबी म्हणजे माझी हॉबी यू पी एस सी डिटेल ॲप्लिकेशन फॉर्म भरून घ्या हॉबी विचारते सो मी हॉबी so, टाकली होती की शीप अँड गोट रियरिंग यांची मी हॉबीज टाकली होती सो ॲक्च्युली मला याच्यावर क्वेश्चन पण विचारले की शेळी दूध किती घेत्या शेळींचं दूध वाढवायला काय करायला पाहिजे मी त्यांना सांगितले की सानेन गोट ऑफ स्वित्झर्लंड जरा ते दुधाच्यासाठी खूप फेमस आहे त्यासाठी तिच्या तिच्याशी आपण क्रॉस ब्रिल्डिंग वगैरे घडवून आणलं तर आपण मिल्क किलो वाढवू शकतो मग मला क्वेश्चन विचारला की मग डॉक्टर आजकाल शेळीचे दूध कार्यक्रम करू लागले <laughs> मग सरांना सांगले की जर शेळी वगैरे खूप सारे मेडिसिनल प्लांटचा पाहायला खाते आणि तो जो मेडिसिनल कंटेंट असतो तो शेळीच्या दुधामध्ये उतरवतो तो डायबेटिक पेशंटसाठी खूप चांगला असतो मला वाटतं की हे अन्सर जरा सरांना जरा खूप ग्राउंड रियालिटीची जाणीव करून देत होते इंटरव्ह्यू आल्यानंतर झाल्यानंतर ऍक्च्युअली कसं होतं की बाकीच्या सगळ्या पोरांचा माझ्या आधी झालेल्या किंवा माझ्या आधीच्या दिवशी झालेल्या पोरांचा इंटरव्ह्यू पंचवीस तीस मिनिटं चालला आणि अॅक्च्युली मला अठरा एकोणीस मिनिटांमध्ये हाकलून दिले त्यानंतर मी निशांतला पहिला फोन केला की भाई काय फालतू झालंय की मला अठरा एकोणीस मिनिटाला हाकलून दिलंय मग निशांत माझी फर्स्ट रिॲक्शन कॅप्चर करून ठेवली होती माझा इंटरव्ह्यू वीस जानेवारी होता इंटरव्ह्यू सोळा सतरा एप्रिल पर्यंत होती म्हणजे दोन तीन महिन्याचा कालावधी होता त्या कालावधीमध्ये माझ्या सिलेक्शनची उत्सुकता सगळ्यांनी निघून गेली म्हणजे ट्रान्सक्रिप्ट होत्या मुलांना चालल्यात की काय इंटरव्ह्यू आपल्या शेवटी कॉम्पिटेटिव्ह आहे म्हणजे आपल्यापेक्षा समजा चांगलं परफॉर्म करत असेल तर नक्कीच त्याचं सिलेक्शन झालं पाहिजे होतं पण मग निशाल मला कायम सांगायचं की तुझी मी फर्स्ट इक्शन कॅप्चर के केलं आणि तुझं होईल पण मला काय शुअरिटी नव्हती ॲक्च्युली पप्पांचं ऑपरेशन झालं होतं थोडं चेंज ऑफ एन्व्हायरमेंट पाहिजे होतं मग आम्ही डायलिसिस करायचं पप्पांचं असं थोडं खूप सारे नेप्रोलजी ओपिनियन दिलं होतं पप्पांचं म्हणजे पप्पांची इच्छा नव्हती करायचं आत्या वगैरेची पण इच्छा नव्हती आम्ही ठरवलं की बकऱ्यात जाऊया थोडं चेंज ऑफ एन्व्हायरमेंट होते मग मी चार पाच दिवस आधी बकऱ्यात गेलो होतो बावीस तारखेला ॲक्च्युली आमच्या मामांची म्हणजे आमच्या काकांची म्हणजे मावशीच्या आमच्या धीरांची मार होती कुटेंची बकरी कात्रेला चालू होती मी आणि माझा मावस भाऊ मारलो कुठे गायवरने गेलो आणि आमच्याकडे ॲक्च्युली तर खानापुरे जायचं चार वाजता बकरी कात्रायची म्हणजे बकरी कात्रायला चालू होती आणि सहा पाच चार वाजता सोडायची आणि खानापुराला अंदाज साहित्यिक येण्याचं ठरलं होतं ॲक्च्युली यू पी एस आपला रिझल्ट पाच वाजता इथे डिक्लेअर करतात आणि त्या दिवशी अडीच वाजता माझा जो चांगला मित्र होता निशांत देशमुख त्याचा पुन्हा फोन आला की भाई तुझं सिलेक्शन झाले आणि पाचशे एकावन्न रँक आला त्यानंतर थोड्या मिनिटांसाठी झाले की ऍक्च्युली जे स्वप्न पाहिले होते ते सत्यात उतरवते पण ती खूप चांगली फिलिंग असते की म्हणजे सक्सेस म्हणजे काय सक्सेस काय असते पण ते एक म्हणजे मा, ती मानसिक स्थिती असते ज्याच्यामुळे तुम्हाला समाधान वाटत असते सक्सेस फक्त म्हणजे युपीएससी मध्ये दे सिलेक्शन होणे हेच सक्सेस नाही आहे पण कोणत्या क्रीडा क्षेत्रामध्ये अतुल्य कामगिरी करणं म्युझिक संगीत डान्स या सगळ्या स्विमिंग कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही चांगली कामगिरी करणे सर्वोच्च पदावर पोहोचणं हे म्हणजे सक्सेस आहे फक्त अभ्यासात हुशार असणंच म्हणजे सक्सेस नाही असं मला वाटलं मग त्यानंतर खूप जास्त फोन येऊ लागले एका दिवशी दोन दोन हजार फोनचा कॉल घडू लागला सगळे खूप म्हणजे मला जितके पॉसिबल होते तितके मी फोन अटेंड केले ज्यांचे फोन अटेंड नाही झाले किंवा ज्यांना मी परत नाही कॉल केले त्यांची मी खूप दिली व्यक्त करतो त्यानंतर खूप सारे टी व्ही मीडियाला मी बाईट वगैरे दिले खूप सारे युट्यूब चॅनलला बाईट वगैरे दिले अॅक्च्युली मी त्या दिवशी पकडत होतो त्यानंतर टी व्ही मीडियावर पकडणार आले सांगायचा उद्देश हाच म्हणजे टू टू द द सम म्हणजे काही ज्या दिवशीपासून मी माझी प्रिपरेशन चालू केली एप्रिल दोन हजार एकवीस पासून त्या दिवशी मी कधीही एक किंवा दोन महिने बात्री टाकायला गेलेलो नाही प्रिपरेशन पुणे किंवा दिल्लीमध्ये राहूनच केलेले आहे गावी आलोय तरी मी खूप एक किंवा दोन तीन दिवस राहायचो टल्या मला सारखं विचारायचं दोन तीन दिवस झाले की बुद्धा अजून किती दिवस झाला राहणार गाव जास्त पाप्प्या वगैरे पण असायची सगळ्यात मोठं म्हणजे आमच्या मंडळाचे पोर खूप भारी आहे खूप म्हणजे मंडळ खूप लहान आहे आमचं तरुण मंडळ एकदम जेवा भावाला साथ देणारे पोर आहेत आजी घरात काय झाले रात्री जेवण झालं की टाइमपास करत बसायचं आजिलांचं घर म्हणजे आमच्या मंडळाचं घर असं झालं ऍक्च्युली आणि मग तसं झालं आणि हे म्हणजे सांगायचा उद्देश फुल टाइम कधी मी म्हणजे फुल टाइम बकरी टाकलेली नाहीये फुल फुलटाईम उपसाचे प्रिपरेशन केलेले प्रिपरेशन करण्यामागे म्हणजे दहावीला शहाण्णव टक्के मार्क आहेत बाराला एकोण्णव टक्के मार्क पडलेले आहेत युपीएससी च्या प्रिपरेशनचा अभ्यास म्हणजे रेग्युलर आठ ते सहा ते आठ तास अभ्यास व्हायचा माझा रेग्युलरली माझं नेहमी फोकस असायचं की म्हणजे एका दिवशी दहा तास वगैरे किंवा पंधरा तास वगैरे म्हणजे टू बी ऑनेस्ट पंधरा तास किंवा सोळा तास कधीच अभ्यास केला ना नाही आहे मी हे ठामपणाने सांगतो आणि याची सत्यता जर तुम्हाला पडताळून पाहिजे असेल तर माझ्या कोणत्याही लायब्ररीतल्या मित्राला विचारू शकताय तुम्ही माझ्या मागे सो अभ्यास करण्यासाठी एक चांगलं ऍप शोधून काढलं होतं माझ्या मित्रांना आधी ते पी टी म्हणून एक प्ले वर ॲप आहे कळेकर वगैरे आम्ही सगळ्यांनी एक दहा पंधरा लोकांचा ग्रुप बनवला होता आणि अभ्यासाला बसले की ते टी चालू करायचो म्हणजे ते आपलं बाकीचे ॲप वापरू देत नव्हते आम्हाला टाइमपास व्हायचं नाही मोबाईलवर मग समजा नवाळे दोन सकाळी सहाला आला आणि मी नऊला ला गेलो तर मग तिथे दिसायचं की आयला नवाळे दोन तीन तास जास्त अभ्यास केला वाटत आपल्याला तर जास्त बसायला लागते ही थोडी हेल्दी कॉम्पिटिशन होत गेली ॲक्च्युली म्हणजे कॉम्पिटिशन असायला पाहिजे पण हेल्दी असायला पाहिजे एकमेकांना खूप सपोर्ट पण करायचो सांगायचं तात्पर्य हेच की आ...